जायला उशीर जायला.
बघतोय रिक्षावाला वाट माझी बघ.
मंडळी, आता आम्ही फर्स्ट टाइम ऑफरोडिंग करणार आहे, ते पण रिक्षा सोबत. चला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता आता जस्ट अंघोळ झाली आणि आता हा टॉवेल आहे ना इकडे सुकत घालतो या रेलिंगवर. ऊन पण मस्त पडलं आता, तर हा टॉवेल इथं सुकत घालतो. मंडळी, टॉवेल सुकत घातलाय आणि आता आम्ही ना इकडे स्विमिंग पूल आहे ना, तर थोडा हा वायपर आहे स्विमिंग पूलचा, हा बघा हा असा. त्याच्याने काय होतो, खाली जेवढा पण गाळ बसलाय ना तो व्हॅक्युमने खेचून निघतो सगळा बाहेर. तर आता फिल्टर पण चालू ठेवलेत आणि ह्याच्याने थोडं क्लीन करूया. माझी तर आंघोळ झाली, ही पोरं पोहणार असतील तर पोहणार आहेत काय? हा, ही पोरं पोहणार आहेत, त्यांच्यासाठी जरा क्लीन करून देतो आणि बघूया मग आपला आजचा दिवस कसा जातो. बाटलीचा कार्यक्रम तर काय नीट झाला नाही, मासे काय आले नाही त्या बाटलीत. तर मंडळी, आता मी आहे ना चहा बिस्किट खाऊन घेणार आहे. चहा आणि मोनॅकोचा बिस्किट म्हणजे एकदम डेडली कॉम्बिनेशन. हे बघा. तर चला मंडळी, मी आता चहा बिस्किट खाऊन घेतो. हे आपल्याला जायचंय दुपारी मासे पकडायला, येशील ना?
हो.
तू ब्लॉग करशील ना?
हो.
पब्लिक कमेंट मध्ये बोलते की सोमला ते ब्लॉगिंग करायला.
ओके.
जोरात बोल ना.
अरे हो.
करशील ना?
हो. माझा मित्र विचारत होता की आविष्कार कधी येईल, आम्हाला पण येतं त्या ब्लॉक मध्ये.
बघतात का सगळी पोरं ब्लॉग?
हो.
तुला विचारत असतील ना? काय विचारतात?
कधी येईल कधी येईल मला विचारतात, तू भाऊ का त्याचा? मी म्हणलं हो.
<laughs> तर मंडळी, सगळी पोरं जमा झालेत आता इथं. आणि बघा आपली रिक्षा, रायडरच आहे रे हा बघ, कडक. तर मंडळी, आता मी रिक्षा चालवणार आहे फर्स्ट टाइम माझ्या लाईफ मध्ये. फर्स्ट टाइम मी रिक्षा चालवणार आहे. गिअर कसा असा खाली आहे ना पहिला, वरती आहे का पहिला?
खाली पहिला वरती, नंतर बाकी सगळे खाली.
न्यूट्रल न्यूट्रल आहे. चालू कशी करायची? किक नाही. आता गौरव पहिले मारतोय राऊंड
बघूया बस बस ना तो उतर तू बाहेर जा.
ना, मी राऊंड आता आता पहिले गौरव आता चालवतोय. जाऊ दे त्याला, कोलाड रोहा कोलाड रोहा हे पडायचो.
राहू दे हा पैसा.
बस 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 बस.
ए, तेव्हा, तेव्हा माझा पकड. बाय,
आपल्याला इथे यायचं फिशिंगला.
आता मंडळी, मी गाडी चालवणार आहे रिक्षा. ठीक आहे, मोबाईल पकड.
आविष्कार.
वरती या.
ए बाई, शी.
चला, पहिला टाकलाय, बसला.
हा.
हा.
ए.
अरे सेकंड कुठे?
तसंच खाली कर.
खाली
हा
गेलो कालवण डायरेक्ट.
खाली काय?
दाब आणि असं खाली. हा सेकंड.
त्या साईडला दाब दिला त्यानं, जाऊ दे. हेवी ड्रायव्हर आया.
हळू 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 हळू. ए, शपथ.
यार आरोग्य इथून पलटी करायची गाडी.
वरती.
पलटी झाली.
जमली जमली. जायला
उशीर जायला.
बघतोय रिक्षावाला, वाट माझी बघतोय रिक्षावाला. चाललं एवढा
मारू ना इकडं.
चला नितीन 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 नितीन.
इथं अरे अरे हा बघ घे.
टन बघ, पाटी घे पाटी.
घे.
गेली
हा की
चला येतो.
ए बच्चे,
सोम धरायला नाही तर पब्लिक बिगली करू नकोस.
ये अरे इकडे, ये अरे इकडे दे.
इकडे सोहम बैला.
ए राहू दे याला, राहू दे.
याला द्यावला वंचीला.
मंडळी जाम मजा येते गाडी चालवायला, असं वाटतं रिक्षाचा धंदा करू.
हे पण आपण घे सोमला टाकला असता त्या कुपनीत.
नितीन गावदेवी, नितीन गावदेवी, चला पटापट.
नितीन, पाच गाडी, गाडी नंबर पंधरा बावन्न. चलो.
हा
तर मंडळी आता आम्ही फर्स्ट टाइम ऑफरोडिंग करणार आहे, ते पण रिक्षा सोबत. चला. तर मंडळी जाम मजा आली रिक्षा चालवायला. मी पहिल्यांदाच चालवली माझ्या आयुष्यात, पण एकदम कडक चालवली रे. असं वाटलं ना पहिल्यांदा चालवली, हे असं वाटलं नाही ना मी पहिल्यांदा चालवली, कडक ना एकदम. म्हणजे मी धंदा करू शकतो रिक्षाचा.
नितीन गावदेवी.
हा ठाण्याला करू शकतो, नितीन ते गावदेवी कडक मध्ये एकदम.
पिल्ल पण आहेत कोलंबीचे.
काय बोलतो, चल काय पण ये तिकडे तिकडे साईडला ये, बाहेर बाहेर.
तिकडं आणा, तिकडं आणा.
तो मंडळी कोलंबी. तर मंडळी काल आपण जी बाटली लावली ना मासे पकडायला, त्यात आम्हाला चक्क कोलंबी सापडले. थांबा दाखवतो. हे चल लवकर पार.
हा उडी मारणार आहेस?
पिल्लं पण आहेत कोलंबीचे.
अग
कोलंबी पण आहेत त्याचे दोन तीन पिल्ल पण आहेत.
ओ भाई साहेब, बघा बघा हे मोठी आहे बघ.
बघ असली मोठी आहे.
दोन आहेत, दोन आहेत,
हे दोन आहेत.
हे तिकडे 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 आपल्या इथं मोठी.
कोलंब्या कोलंब्या
हे आबा कसला आलाय,
कोलंब्या अड्डा साईजा कोलंबी लिहिलं का?
आबा कसला आहे. मंडळी काल आपण जी बाटली लावली ना मासे पकडायला, त्यामध्ये एवढी मोठी कोलंबी आली. एक नंबर आहे बघा, दोन आहेत मोठ्या मोठ्या.
दोन दोन आहेत, दोन पिल्ल पण आहेत त्याचे बघ फिरते.
हा तर आपण त्यांना आता इथे पलटी मारूया.
टाक पाण्यात.
चला
हे पण आणि दोन आहेत.
हा टाक टाक.
पलटी मार. ते तसे निघणार नाही पण ते काढ, लॉक काढायला लागेल तुला, त्या लॉक काढ.
पिल्ल पण आहेत त्याचे, बारीक बारके पिल्ल पण आहेत आविष्कार,
हा
जिवंत आहेत ते.
काढ ना पूर्ण आता. हा हा पलटी मार.
हे बघ बारीक बारीक
आली कोलंबी आली.
जो कर बा एकदाच, ते नाही ना तसे. अरे टाक ना एकदा सगळा.
भात बी येल.
हे बघ दोन दोन तर दिस तीन दिसत आहेत. हे बघ एक,
अजून एक आहे.
दोन. कुठे मोठी वाली? हा
हे बघ मेले काय?
मेलेल्याच आहेत एवढ्या गर्दीत.
<laughs>
थोडेसे जिवंत आहेत.
बाबा आहेच तरी
आहेत अजून बारीक. टाक ना ते आपण.
भात पण.
कडक. हे बघ छोटावाला जिवंत आहे ना.
म्हणजे बॉटल खालती टाकायची, उचलून काढायला पाहिजे.
हो ना.
मुरा आहे.
हाय जिवंत.
उचल तुला असं उचलू.
हे बघा एक
कसली मोठी आहे.
आणि हे बघा दोन,
दोन दोन भाऊ कुठे गेले?
दोन आणि ही बघ एक तिसरी दाखव.
तिसरी दे.
ही बघ.
अंड्यानी भरलेली आहे, अंड्यानी
हे बघ गाबोळी आहे पूर्ण,
आणि ही बघ एक चार.
भरलेली आहे पूर्ण.
चार.
गाबोळी पूर्ण.
दाखव.
तर मंडळी आम्ही आता दोन कोलंब्या पकडल्या. जर आता समजा तुम्ही आता मोठा ड्रम लावला असता त्याला सेम असा सीन मध्ये, तर किती कोलंब्या आल्या असत्या आपल्याला?
जास्त नसेल, दोन तीन.